नमस्कार माता भगिनींनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र anganwadi bharti 2025 याबाबतची अपडेट पाहणार आहोत. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की 100 दिवसाच्या आत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांची भरती केल्या जाणार आहे आणि या प्रक्रियेला सुरुवात पण झालेली आहे. एका जिल्ह्यामार्फत आपल्या भरती जाहिरात पण या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे आणि याच्या पात्रतेमध्ये बदल पण करण्यात आलेला आहे. हा बदल काय आहे, तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी मागितलेली आहे, हे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महिलांनो, एका जिल्ह्यामार्फत आपली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा, ही भरती कोणत्या पदासाठी आहे आणि याची नवीन पात्रता काय मागितली आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अकोला वाशिम यांच्या अधीनस्थ असलेल्या कारंजा लाड रिसोड जिल्हा वाशिम व बार्शी टाकळी व अकोट जिल्हा अकोला या विभागात ही भरती निघालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, अकोला वाशिम दोन्ही जिल्ह्यामार्फत ही भरती निघालेली आहे. बघा, पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस, एकूण जागा आहे 7 आणि तुम्हाला या ठिकाणी मानधन मिळणार आहे 7,500 रुपये. अगोदर हे मानधन 5,000 होतं, आता हे वाढून 7,500 रुपये करण्यात आलेलं आहे. पण सर्वात मोठा धक्का जो आहे या ठिकाणी तो आहे त्यांच्या पात्रतेमध्ये. त्याची जी पात्रता आहे 12वी पास केलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मदतनीसची पात्रता आहे 7वी पास होती, पण यामध्ये बदल पण होऊ शकतो. त्याची पात्रता आता 12वी पास करण्यात आलेली आहे. तर बघा, शहराचे नाव आहे कारंजा, 2 जागा आहेत कारंजासाठी, एक मराठी भाषा आणि एक उर्दू भाषेसाठी. नंतर रिसोडसाठी 1 जागा आहे मराठी भाषा, अकोटसाठी 1 जागा आहे उर्दू भाषा, बार्शी टाकळीसाठी 3 जागा आहे उर्दू भाषा. एकूण 7 जागेसाठी ही भरती होणार आहे. तर बघा, असा अर्ज दिलेला आहे, हा तुम्हाला अर्ज भरावा लागेल. हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करावा लागेल. ठीक आहे, संपूर्ण जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. हा अर्ज व्यवस्थित चेक करून घ्यायचा. हा अर्ज तुम्हाला भरून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. याची पात्रता मागितली आहे 12वी पास. 12वीपेक्षा कमी शिक्षण झालेल्या उमेदवारांनी अर्ज करू नये. ठीक आहे, सदर पदाकरिता फक्त महिला उमेदवार अर्ज करू शकतात. सदर उमेदवार हा स्थानिक म्हणजे त्याच नगर परिषद, जसे आपण जे नगर परिषद पाहिलेली आहे वाशिममधल्या, अकोल्यामधल्या, तिथले स्थानिक रहिवासी असणे गरजेचं आहे. तर याची वयोमर्यादा बघा 18 ते 35 वर्षापर्यंत दिलेली आहे. लक्षात ठेवायचं, नवीन वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्षापर्यंत आणि जी विधवा महिला आहे त्यांना 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. वीजसोबत सर्व कागदपत्राच्या स्वसाक्षांकित प्रती व लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तर संपूर्ण अर्जासोबत तुम्हाला कागदपत्रे जोडावं लागेल, स्वतःची सही केलेली आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण जोडावं लागेल. तर अर्ज या ठिकाणी तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे. हा पत्ता दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज जमा करावे लागणार आहे. याची अंतिम तारीख आहे 18 फरवरी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. 18 फरवरीची अंतिम तारीख आहे. ठिकाणी महिलांना सूचना दिलेल्या आहे. सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचाव्या लागेल. अर्जासोबत तुम्हाला एक जास्तीचा रंगीत फोटो पण पाठवायचा आहे. ठीक आहे. अर्जामध्ये संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड सह शैक्षणिक अर्हता नमूद करावी. ठीक आहे. ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, राशन कार्ड किंवा मतदान कार्ड जोडणे आवश्यक आहे. तीनपैकी कुठलंही तुम्ही जोडू शकता. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण तुम्हाला जोडावं लागेल. 18 फरवरीपर्यंत दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. अर्ज तुम्ही स्वतः पण नेऊन देऊ शकता किंवा पोस्टाद्वारे पण पाठवू शकता. लक्षात ठेवायचं, स्वतः पण नेऊन देऊ शकता किंवा पोस्टाद्वारे पण पाठवू शकता. पत्ता या ठिकाणी दिलेला, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरिक कार्यालय, अकोला, वाशिम, देशमुख यांच्या घरी, जे अंबे शॉपीच्या बाजूला, सिव्हिल लाईन, वाशिम या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. तुमची नियुक्ती जी आहे ते गुणवत्तेनुसार होणार आहे. SC ST उमेदवार त्यांना 5 अतिरिक्त गुण दिल्या जाणार आहे आणि जे भटक्या जमाती, जाती, विशेष मागास प्रवर्ग, OBC यांना 3 गुण जास्तीचे दिल्या जाणार आहे. ठीक आहे महिलांना, ही संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे. हे PDF व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा. संपूर्ण PDF हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे. मेरिटच्या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाईल. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये पण भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे अंगणवाडी मदतनीस. यामध्ये माहोळमध्ये 2 जागा आहे आणि बार्शीमध्ये 1 जागा आहे. ठीक आहे. पात्रता पण सारखीच आहे, वयोमर्यादा पण सारखीच आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा. ह्या ज्या तुम्हाला दोन्ही जे PDF आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि याची अंतिम तारीख पण सोलापूरची 18 फरवरीच आहे. आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज आपला पाठवायचा आहे. स्वतः पण नेऊन देऊ शकता आणि पोस्टाने पण पाठवू शकता. ठीक आहे. यामध्ये निवड प्रक्रिया दिलेली आहे. तुमची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. यामध्ये तुम्हाला 12वी, graduation, post graduation, D.Ed, B.Ed यांच्या गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. MSc IT पण असेल तर तुम्हाला या ठिकाणी गुण दिल्या जाणार आहे. अनुभव असेल तर तुम्हाला तरी या ठिकाणी 5 गुण एक्स्ट्रा दिल्या जाणार आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्राच्या आधारावर नियुक्ती केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, पात्रतेमध्ये बदल करण्यात आलेला असून मदतनीसची पात्रता आता 12वी पास केलेली आहे आणि वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि तुमची या ठिकाणी कुठल्याही प्रकारची एक्झाम घेतल्या जाणार नाही. तुमची नियुक्ती एक जे तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे, मार्कशीट आहे, त्यांच्या आधारावर केल्या जाईल. तुमच्या विभागात जागा या ठिकाणी निघायची आहे, पण लवकरच तुमच्या विभागाच्या पण जागा या ठिकाणी येणार आहे आणि तुमच्या जिल्ह्याच्या पण जागा या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. भरती प्रक्रिया सुरुवात झालेली असून टप्प्याटप्प्याने या जाहिराती प्रसिद्ध केल्या जाईल. दोन्ही जे PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.